मिंडेवाडी प्रीमियर लीग आपण या ठिकाणी घेतोय आणि या स्पर्धेसाठी खऱ्या अर्थानं गेल्या महिन्याभरापासून सर्वच तरुण बांधवांनी अतिशय सहकार्यानं आणि सहकार्य दाखवलं आणि त्याच नियोजन कसं होतं, काय अडचणी आल्या, कसं नियोजन केलं याबद्दल थोडीशी आपण सर्व जे आयोजक आहेत ज्यांनी खऱ्या अर्थानं गेल्या महिन्याभरापासून कष्ट घेतलंय यांची थोडीशी आपण मुलाखत या ठिकाणी घेतोय. पहिल्या तर सुरुवातीला ज्यांच्या नियोजनातनं आणि ज्यांच्या कल्पनेतनं हे MPLचं पाचवं पर्व भरलं असे Kaluram Maharaj Padwal यांच्या तोंडून ऐकूया आपण की काय नक्की कसं होतं नियोजन, कसं युवकांनी साथ दिली आपल्याला आणि का गरज आहे MPL म्हणजे गाव प्रीमियर लीग बनवण्याची, थोडंसं त्यांच्या तोंडातून ऐकूया. आपल्याशी बोलतायत Kaluram Maharaj Padwal. महाराज, काय सांगचाल की कसं होतं नियोजन, काय तुम्ही मनामध्ये आणलं आणि MPLचं पर्व भरवण्याचा विचार केला आणि आज एवढं भव्य दिव्य नियोजन आपण या ठिकाणी केलं आहे?
खरं तर आयुभाऊ, तुमचं मनापासून मी या ठिकाणी आभार व्यक्त करेन, कारण तुम्ही प्रश्न विचारताय आणि प्रश्न विचारण्याकरता माणसं शिल्लक नाही राहिलेली आहे. खरं तर एक महिन्या अगोदर मनामध्ये स्वप्न बाळगून होतो. 5 वर्षे आपल्या गावामध्ये दरवर्षीप्रमाणे होत असणारी ही मिंडेवाडी प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा 5 वर्षे झाली स्थगित होती. परंतु अचानक मनामध्ये एक कल्पना आली की आपल्याला ग्राउंड जर उपलब्ध होत असेल तर स्पर्धा घ्यायला काही हरकत नाही. अचानक आमचे मित्र असणारे नामदेव सेठ मेमाने, प्रेमभाऊ बदाले, सोमनाथ महाराज सातपुते हे असणारी तरुण पिढी आणि गावचं नेतृत्व करणारी पिढी आहे, यांना सहज विचारलं, यांनी होकार दिला. तर मनापासून आनंद वाटला की बाबा चला पुन्हा एकदा आपल्याला खेळायची संधी उपलब्ध होते. जुन्या खेळाडूंना खेळायची संधी प्राप्त होत असताना इथून पुढे जे काही तरुण वर्ग असेल, तरुण पिढीतील जे काही नवीन खेळाडू असेल त्यांना देखील या ठिकाणी टेज उपलब्ध होते. त्याचबरोबर असणारी आपली ठाकरवाडी, या ठाकरवाडीतील काही मुलांचा देखील प्रश्न होता की ग्राउंड खेळायला नाही, कोणीतरी पुढाकार घेतल्याशिवाय चांगल्या कामाची सुरुवात होत नाही. परंतु तुकोबारायांचं एक प्रमाण आहे, तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साह्य, चांगल्या कामासाठी प्रत्येकाने पुढे आलं पाहिजे. एकाने चांगला निर्णय घेतला परंतु आनंद सर्व करतात. त्याच्यामध्ये त्या घेतलेल्या निर्णयाचा या ठिकाणी मी आनंद साजरा करतो, प्रत्येकजण या ठिकाणी आनंद साजरा करतोय. आज पूर्ण दिवस कामातून वेळ काढून प्रत्येकजण या ठिकाणी खेळण्यासाठी आलेला आहे. कुणाचा होकार होता, कुणाचा नकार होता, परंतु तो नकार होकारामध्ये आज या ठिकाणी आपल्याला बदलताना दिसतोय आणि प्रत्येकजण या ठिकाणी आनंद घेतोय. आनंद ह्या गोष्टीत आहे की प्रत्येकाला या ठिकाणी तेज उपलब्ध झालेला आहे. त्याचबरोबर असणारी आपली प्रत्येक तरुण पिढी आणि जुनी पिढी या ठिकाणी मैदानावर आपल्याला दिसते आणि आमचं स्वप्न होतं की कधीतरी आपण या ठिकाणी लाईव्ह आलो पाहिजे आणि लाईव्ह येण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले ह्या प्रत्येक स्पर्धेसाठी, ह्या स्पर्धेतील प्रत्येक सामन्यासाठी प्रत्येक पारितोषिक प्रत्येकाने दिलेलं आहे, त्या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करेल.
महाराज, तुम्ही पार्श्वभूमी सांगितली या स्पर्धेची, MPLचा पर्व कसं आयोजन करण्याचा विचार तुमच्या डोक्यामध्ये आला, परंतु मी तुम्हाला असंही विचारेल की कसे युवकांनी तुम्हाला साथ दिली, कारण की हे जर मैदान पाहिलं तर पूर्णपणे काटेरी झाडं या ठिकाणी होती, त्याला डेव्हलप करण्यासाठी खूप गरज होती आणि मी पाहत होतो की गेल्या महिन्याभरापासून ही तयारी सर्व चालू होती. कशा पद्धतीने तुम्हाला तरुण वर्गाने सहकार्य केलं? 10वी 12वीचे पेपर सुद्धा चालू आहे, तरी सुद्धा काही युवक या ठिकाणी मैदानावरती पाहायला भेटत होते. काय याच्या मागं नक्की, कारण खेळाडूंमध्ये ऊर्जा आहे, त्यांना आवड आहे, परंतु कुठेतरी मैदान आपल्याकडे उपलब्ध नव्हतं आणि ते मैदान उपलब्ध करून देण्याची संधी या ठिकाणी सर्व ग्रामस्थांनी, ज्यांचं शेतजमीन या ठिकाणी आहे त्यांनी सुद्धा सहकार्य आपल्याला केलं. याबद्दल तुम्ही काय सांगसाल की कसं ही जर्नी होती तुमची मैदान डेव्हलप करण्यामागची?
खरं तर तुम्ही विचारलेला हा प्रश्न खूप महत्त्वाचा या ठिकाणी ठरतो. मैदान, खेळ खेळण्यासाठी आधी मैदान उपलब्ध असावं लागतं आणि मैदान उपलब्ध करण्यासाठी आम्ही 4-5 ठिकाणी पाहणी केली, परंतु नामदेव शेठ मेमाने म्हटले की आमच्या बाजूला एक मैदान आहे, ते मैदान तुम्ही एकदा चेक करून घ्या. त्यानंतर मैदान ज्यावेळेस आम्ही पाहिलं, या मैदानावरती खूप सारी झाडं होती. ती झाडं तोडण्यासाठी लहान लहान तरुण तरुण खेळाडू, 20 वर्षाचे, 22 वर्षाचे, 23 वर्षाचे, 12 वर्षाचे तरुण प्रत्येक खेळाडूंनी या ठिकाणी मला साथ दिलेली आहे. प्रत्येकाने या ठिकाणी मला साथ दिलेली आहे. अनेक झाडं होती, JCB उपलब्ध करून देणारे आपले संदीप भाऊ पापड असतील, प्रत्येकाने या ठिकाणी कष्ट केले आणि आज तुम्हाला हे दिव्य भव्य भव्य दिव्य असं हे क्रिकेटचा या ठिकाणी रंगसंग्राम दिसतोय, तो उगच नाही, प्रत्येकाच्या कष्टाने अथांग प्रयत्नाने हा ठिकाणी सुंदर असा क्रिकेटचा महासामना आणि रंगलेला हा महासंग्राम या ठिकाणी पाहायला भेटतोय.
बरोबर आहे, कारण या स्पर्धेमध्ये आम्ही पाहिलं की बारीक बारीक पोरं, 10-12 वर्षाची पोरं मैदानामध्ये काटेरी झाडं उपटत होती, साफसफाई करत होते. त्याचबरोबर आपण पाहिलं की पारितोषिक प्रथम, द्वितीय आणि चषक सौजन्य, खऱ्या एक विशेष नाव आहे का चैतन्य महाराज वाडेकर, एक महाराष्ट्रातलं मोठं नाव आपल्याला पाहायला भेटतं. कीर्तन युवा कीर्तनकार म्हणून प्रसिद्ध आहेत. पसायदान फाउंडेशन त्यांचं, त्या माध्यमातून ते काम करतात. आणि आजवरच्या इतिहासामध्ये मी पहिल्यांदाच ऐकतो की एका महाराजानं कुठलं तरी पारितोषिक ठेवलंय. नक्की हा काय विषय की कुणीतरी एक महाराज मंडळीकडनं आपल्याला पारितोषिक उपलब्ध झालंय, याबद्दल थोडंसं तुम्ही आम्हाला सांगसाल?
नक्कीच अविभाव बदाले, जे महाराज क्रिकेटसाठी पारितोषिक देतात त्याचं कारण असं आहे की मी देखील एक संप्रदायाचा सेवक आहे, मला देखील क्रिकेटची आवड आहे. त्या अनुषंगाने चैतन्य महाराजांनी त्यांच्या असणाऱ्या पैसादान फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या आदेशाखाली आणि त्याचे संस्थापक असणारे चैतन्य महाराज वाडेकर यांनी प्रथम पारितोषिक म्हणजे 7,000 रुपये दिले. त्याचबरोबर भव्य दिव्य असे प्रथम क्रमांकासाठी चषक दिलेले आहे. खरं तर महाराजांचं एकच मत होतं की कुठेतरी सुरू असलेला हा मोबाईलचा प्रादुर्भाव, अनेक संकट आपल्या आयुष्यावर, मुलांच्या आयुष्यावर येतात आणि त्या संकटामुळे अनेक मुलांना प्राण गमावे लागतात. परंतु मैदानी खेळ कुठेतरी बंद पडलेत आणि हे मैदानी खेळ आणि या मैदानी खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी चैतन्य महाराजांना आम्ही सहज म्हटलं की महाराज, आम्ही मिंडेवाडी प्रीमियर लीग भरवतोय, तर महाराजांचा पहिला शब्द होता की मी काय माझ्याकडनं काहीतरी घ्या, कारण मुलांचं जर मैदानी खेळ सुरू सुरू होत असेल तर माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. महाराजांनी प्रथम पारितोषिक या ठिकाणी त्या ठिकाणी जाहीर केलं, परंतु तेच करत असताना प्रत्येकानेही आपल्या वाडीतील युवकांनी, नामदेव शेठ मेमाने असतील, प्रेमभाऊ बदाले असतील, अर्जुन शेठ बदाले असतील, त्याचबरोबर तानाजी शेठ भांगरे असतील, साहेबराव भांगरे असतील, प्रत्येकाने संघ मालकी जाहीर केली. त्याचबरोबर असणारे आपले नंद्या बैलाचे मालक सुनील शेठ बदाले यांनी देखील टी शर्टाचे सौजन्य दिले. त्याचबरोबर तानाजी शेठ नाणेकरांनी चषक दिले. त्या.